Hello friends, welcome to our channel Colourful Life with S D Art. Friends, आपण आज काढणार आहोत सात ते चार ठिपक्यांची खूप सुंदर आणि आकर्षक रांगोळी. सात ते चार ठिपक्या याप्रमाणे आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत आणि जे मधली लाईन आहे त्याच्या खालच्या साईडच्या लाईनला चार डॉट पकडून आपल्याला लाईन मारून घ्यायची आहे याप्रमाणे. आणि मधल्या साईडचा दोन नंबरच्या डॉटला धरून आपल्याला चार डॉट धरून याप्रमाणे तिरकी लाईन मारायची आहे. प्रत्येक लाईनला धरून तिरकी लाईन मारायची आहे चार डॉटची, याप्रमाणे तुम्ही पाहू शकता. मधल्या साईडचा दोन नंबरचा टिपका लक्षात ठेवायचा आणि लाईन मारायची. आणि आता एक लाईनचा एक लाईनचं जे टोक आहे ते समोरच्या लाईनला जे डॉट आहे त्या डॉटला जोडायचं आहे. याप्रमाणे लाईनच्या समोर जे डॉट आहे त्या डॉटला जोडून घ्यायचं, म्हणजे याप्रमाणे आपले त्रिकोण तयार झालेले आहेत. आता या त्रिकोणमध्ये आपल्याला रंग भरायचा आहे. मी या एका त्रिकोणमध्ये ऑरेंज रंग भरते आहे आणि दुसऱ्या त्रिकोणमध्ये मी लाल रंग भरणार आहे. म्हणजे एक त्रिकोण लाल रंगाचा आणि एक त्रिकोण ऑरेंज रंगाचा. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये रंग भरू शकता. खूप सुंदर आणि आकर्षक रांगोळी आहे. I hope तुम्हाला रांगोळी आवडेल. आवडली का नाही कमेंट करून सांगायला विसरू नका. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त सर्वांना शेअर करा. आणि अशाच नवनवीन कलात्मक रांगोळ्यांसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं, समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून मी अशाच नवनवीन व्हिडिओ टाकत असते त्याची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळेल. याप्रमाणे आपण रंग भरून घेतलेले आहेत. आणि आता या त्रिकोणावरती जे दोन डॉट आहेत त्या दोन डॉटला धरून आपल्याला यावरती एक त्रिकोण काढायचा आहे. तुम्ही पाहू शकता याप्रमाणे प्रत्येक त्रिकोणावरती एक छोटा त्रिकोण टाकायचा आहे.
आणि या त्रिकोणामध्ये मी हिरवा रंग भरणार आहे. साईडने मी डार्क हिरवा रंग भरून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये फेंट हिरवा टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे बदल करू शकता. रंग भरायच्या वेळेस मी व्हिडिओ थोडासा फास्टच करते, कारण रंग भरायला भरण्यासाठी खूप वेळ लागतो आणि व्हिडिओ तुम्हाला बोर होतं मग ते पाहण्यासाठी, त्याच्यामुळे थोडंसं फास्ट करते मी. आणि या त्रिकोणावरती याप्रमाणे आपल्याला ज्योत काढून घ्यायची आहे. दिव्याची ज्योत आपण काढतो ना, त्याप्रमाणे ज्योत काढायची आहे. आणि या दिव्याच्या ज्योतीमध्ये आपल्याला पिवळा रंग भरायचा आहे. आता जे मोठे त्रिकोण आहेत त्या त्रिकोणची मोठी लाईन आहे ती त्या लाईनच्या खाली आपल्याला अशी क्रॉस लाईन मारायची आहे याप्रमाणे. आणि आता मध्यभागी तुम्हाला जर असेच ठेवायचे असेल तर तुम्ही असेच ठेवू शकता, किंवा याच्यामध्ये मधल्या डॉटच्या बाजूला एक फूल काढू शकता किंवा रंग भरू शकता. मी पिवळा रंग भरते आहे याच्यामध्ये, नाही भर नाही भरला तरी चालतो, तसंच तुम्ही एक फूल काढलं तरी छान वाटेल. मी यामध्ये पिवळा रंग भरून याच्यामध्ये मी स्वस्तिक काढते आहे. तुम्ही न भरता पण स्वस्तिक काढू शकता, तुम्हाला जसं आवडेल तशी तुम्ही ही रांगोळी काढू शकता. स्वस्तिकची मधली लाईन पूर्ण कधीच मारायची नाही, कारण ते एक लाईनला एक स्वस्तिक काढायचा नसतो छेद करून, त्याच्यामुळे छोट्या छोट्या लाईन काढून घ्यायच्या आणि याप्रमाणे स्वस्तिक काढायची. आणि अशी ही सुंदर रांगोळी आपली तयार झालेली आहे.